मित्रांनो, सर्वत्र पंधरा ऑगस्टमुळे आनंदमय वातावरण आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील अजनाळे या ठिकाणी हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रियंका प्रवीण येलपले असं मृत महिलेचं नाव आहे. पती प्रवीण येलपले व पत्नी प्रियंका हे दोघे मिळून रविवारी शेतातील डाळिंब बागेत आले. ट्रॅक्टरला जोडलेल्या ब्लोअर युनिटच्या सहाय्याने डाळिंबीच्या झाडाला फवारणी करत होते. प्रवीण येलपले पुढे बघून ट्रॅक्टर चालवत होते. पत्नी प्रियंका ट्रॅक्टरला जोडलेल्या ब्लोअरच्या युनिटच्या सहाय्याने झाडांना फवारणी करत होत्या. दरम्यान ब्लोअर ढवळणी रॉडला प्रियंकाच्या साडीचा पदर गुंडाळून तिला गळफास लागला आणि ट्रॅक्टर जाम चालू लागला. इतक्यात प्रवीण याने पाठीमागे वळून पाहिले असता प्रियंकाच्या गळ्याला साडीचा गळफास बसल्याचे दिसून आले. गळफास बसल्याने प्रियंकाला ओरडता देखील आले नाही. या दरम्यान ट्रॅक्टर जाम झाल्याने पतीने मागे वळून पाहिले. पत्नीला गळफास लागल्याचे आढळून आले. प्रवीण याने ताबडतोब ट्रॅक्टर थांबवून प्रियंकाच्या गळ्याला बसलेला साडीचा गळफास काढला व उपचाराकरता तिला तातडीने सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे सांगोला तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. खरोखरच शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर अशी दुर्घटना घडणे म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे.